हॅलो हॅलो, नमस्कार संदीप दादा, नमस्कार नमस्कार. स्वागत आहे सगळ्यांचं. नमस्कार नमस्कार. एजे व्लॉग हाय, स्वागत आहे सगळ्यांचं. झाले का जेवण? हो, व्हायचे व्हायचे अश्विनी, व्हायचे आहे. स्वागत आहे तुझं अश्विनी. लाईक डन. हो हो संदीप दादा, लाईक करा, लाईक करा सगळ्यांनी. लाईक डन, लाईक डन करा प्लीज, लाईक डन करा. या ना. नमस्कार नमस्कार सगळ्यांना, नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. लाईक डन करा, लाईक डन करा सगळ्यांनी, लाईक डन करा. जेवण झाले का? नाही, व्हायचे आहे, व्हायचे आहे, जेवण व्हायचे आहे, व्हायचे आहे दादा, जेवण व्हायचे आहे. आईकडे आहे, आईकडे. कॉमेंट करा पटापट, सगळ्यांनी कॉमेंट करा. नमस्कार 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 संदीप दादा, नमस्कार बोल.
नमस्कार नमस्कार.
भाग्यश्री ताई हाय तुम्हाला. भाग्यश्री ताई हाय, नमस्कार. बालाजी भुतेकर दादा हाय जोडी. हो हो, नमस्कार दादा, नमस्कार नमस्कार. लाईक केलं हो, धन्यवाद ताई तुम्हाला, धन्यवाद. कृष्णा दादा हॅलो हॅलो. कृष्णा दादा, स्वागत आहे तुमचं, स्वागत आहे तुमचं. हॅलो हॅलो, काय म्हणता, झालं का जेवण वगैरे? संदीप दादा, तब्येत कशी आहे ताई मुलीची? ताप चढ उतार आहे, आता 3 दिवस बघू दादा, ताप चढ उतार आहे. गुंडाळे ताई नमस्कार बोलत आहेत आपले बालाजी दादा.
नमस्कार नमस्कार सगळ्यांना. बरी आहे का दीदीची तब्येत? हो, चढ उतार आहे ताप. आता 3 दिवस बघू, चढ उतार आहे. नमस्कार नमस्कार सगळ्यांना. आपले संदीप दादा बोलत आहेत. नमस्कार नमस्कार बालाजी दादा तुम्हाला. नाही, BTS girl नाही. कॉमेंट करा, कॉमेंट करा, पटापट कॉमेंट करा, सगळ्यांनी कॉमेंट करा. माऊली माऊली, हाय हाय दादा, हाय दादा, स्वागत आहे तुमचं. स्वागत आहे, स्वागत आहे दादा तुमचं. हाय.
उतरतो म्हणजे.
कॉमेंट करा पटापट सगळ्यांनी. मी माऊली शांताराम नांदगावकर. अच्छा, तुम्ही आहे का शांताराम दादा? स्वागत आहे तुमचं. Homemaker Shital या चॅनलवर स्वागत आहे. तुमची जोडी खूप सुंदर. धन्यवाद संदीप दादा, धन्यवाद तुम्हाला. संदीप दादा, तुम्हाला खूप खूप धन्यवाद. माऊली शांताराम माझा बाबाचं नाव आहे. हो काय माऊली दादा, नमस्कार तुम्हाला. शांताराम दादांना पण नमस्कार. माऊली कुठून हाय? आपले संदीप दादा विचारत आहे तुम्ही कुठून आहात म्हणून. माऊली दादा, संदीप दादा विचारत आहेत तुम्हाला कुठून आहात म्हणून.
अरे.
कॉमेंट करा पटापट सगळ्यांनी. आकाश, हाय आकाश. माऊली, मी वसई. आम्ही नागपूरवरून. BTS girl, आम्ही नागपूरवरून आहोत माऊली दादा. Homemaker Shital या चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी. BTS girl, who is he? My husband, my husband Yuki, Yuki my husband. Bhagyashree ताई, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दीदीला. हो, उद्याला आहे, उद्याला भाग्यश्री ताई, उद्याला आहे. धन्यवाद भाग्यश्री ताई तुम्हाला. आकाश म्हैसकर, डिपार्टमेंट कौन सा है? Railway, railway department.
Signal.
आकाश दादा, सिग्नल सिग्नल. लाईक करा, कमेंट करा. हात जोडून विनंती. आपले दादा आलेले आहेत आणि तुम्हाला विनंती करत आहेत. आपले राजू दादा पण आलेले आहेत. हाय राजू दादा, लाईक केलेला आहे त्यांनी. धन्यवाद तुम्हाला पण राजू दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं. माऊली दादा, डिपार्टमेंट इन्कम टॅक्स आहे. तुमचं काय माऊली दादा? राजू दादा बाय बोलत आहे. का हो राजू दादा?
बरं वाटतंय का आता? नाही दादा, चढ उतार ताप आहे, चढ उतार. आता 3 दिवस बघू, त्याच्यानंतर मग सांगतील doctor. It's my family. Hi beauty, thank you, thank you. BTS girl, hello, hello करा, हॅलो.
हॅलो.
हॅलो. संदीप दादा. का हो राजू दादा, झालं का जेवण वगैरे तुमचं? वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. हो, उद्याला आहे, उद्याला आहे. It's my family. काय म्हणताय त्या? केलेला मी. अच्छा, हो काय? लाईक केलं तुम्ही. सुनील दादा, सुनील दादा, स्वागत आहे तुमचं. सुनील दादा, हाय सुनील दादा. राजू दादा, काळजी घ्या. हो दादा, झालं का जेवण वगैरे तुमचं राजू दादा? धन्यवाद तुम्हाला. राजू भाऊ नमस्कार बोलत आहेत आपले संदीप दादा. राजू दादा तुम्हाला नमस्कार बोल. Dolphy okay, Dolphy not okay. Fever is चढ उतारिंग. Fever, fever, BTS girl, चढ उतार बुखार. राजू दादा नमस्कार. संदीप दादा तुम्हाला कमेंट चांगली करा. हो, बघा ना राजू दादा, बघा. संदीप सोनटक्के, ऐकू येऊ का ताई उद्या? हो हो, या या या. सुनील दादा, कसे आहात तुम्ही? मी बरी आहे. मुलीची थोडी चढ उतार ताप आहे, त्याच्यामुळे थोडं म्हणजे आपला दिवस नाही का. अहो ताई, इकडे सेलिब्रिटी आले आणि तुम्ही सांगितले नाही. ओ बाबा, सेलिब्रिटी वगैरे नाहीत आम्ही. खूप खूप स्वागत आहे अश्विनी ताई तुमचं, अजय दादा तुमचं खूप खूप स्वागत आहे. अप डाऊन, या या, अप डाऊन, अप डाऊन. बघा, आमचे दादा आम्हाला सांगतात, सपोर्ट करतात. अरे वा, छान बोलता मराठी. आपल्या ह्या आहेत ना राजू दादा, BTS girl आहेत कोरियावरून, त्यांना आपल्याला समजावं लागते. आता आपली इंग्लिश तर एवढी हे नाही आहे.